मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता हे नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे आणि ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रामध्ये चार वाजून तीस मिनिटाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते म्हणजेच दुसरा व तिसरा हप्ता व प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा प सोळावा हप्ता या दोन्ही तिन्ही एकत्रित हप्त्यांचे वितरण नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि याचबरोबर बऱ्याच साऱ्या योजनांचा याबरोबर वितरणही शुभारंभही होणार आहे, लोकार्पण होणार आहे. याच माध्यमातून यामध्ये कोणकोणत्या योजनाचे योजनांचे लोकार्पण व शुभारंभ होणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
तर मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज प पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. याच महाराष्ट्र दौऱ्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या योजनेच्या निधीचे वितरण होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच साऱ्या महाराष्ट्रातील विशेष योजनाही राबवल्या जात आहेत. प्रत्येक योजनेचं अनावरण, उद्घाटन, लोकार्पण होणार आहे. याच माध्यमातून थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री गगनयानच्या प्रगतीचाही आज आढावा घेणार आहे. तरी महाराष्ट्रातील चार हजार नऊशे कोटी रुपयापेक्षा जास्त खर्चांच्या रेल्वे, रस्ते, सिंचनाशी संबंधित विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचे करणार उद्घाटन आणि लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत सुमारे एकवीस हजार कोटी रुपयांचा सोळावा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपयांचा दुसरा व तिसरा हप्ता आज जारी करणार आहेत किंवा अनावरण होणार आहे, वितरण होणार आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री महाराष्ट्रातील साडेपाच लाख महिला बचत गटांना आठशे पंचवीस कोटी रुपयांचा फिरता निधी वितरित करणार. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील एक कोटी आयुष्यमान कार्डचं वितरण आज वितरणाचा प्रारंभ आज होणार आहे. त्याचबरोबर मोदी आवास घरकुल योजनेचा प्रारंभ आजपासून सुरुवात होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजेच आज दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. याच माध्यमातून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चार वाजून तीस मिनिटांना प्रधानमंत्री महाराष्ट्रात यवतमाळ येथे एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतील आणि यवतमाळ येथे चार हजार नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन आणि लोकार्पण करतील. कार्यक्रमादरम्यान ते प्रधानमंत्री म्हणजेच पी एम किसान आणि इतर योजनेअंतर्गत दिले जाणारे लाभ जारी करणार आहेत. त्याचबरोबर प्रधानमंत्री महाराष्ट्राचा दौरा यवतमाळ येथील जाहीर कार्यक्रमात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजनेअंतर्गत सोळा हप्त्यांचे म्हणजेच एकवीस हजार कोटी रुपयांची अधिक रक्कम थेट लाभार्थ्यांना हस्तांतरित होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या कल्याणा पंतप्रधानांची वचनबद्धता प्रतीत होत आहे. याचबरोबर तीन लाख कोटीहून अधिक रक्कम आणि अकरा कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना हस्तांतरित करण्याचा टप्पा पार होईल. प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपयांचा दुसरा व तिसरा हप्ता देखील वितरित करता येईल, ज्यांचा लाभ महाराष्ट्रातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख पात्र शेतकऱ्यांना मिळेल. ही योजना महाराष्ट्रातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसऱ्या हप्त्याचे दोन दोन हजार रुपये मिळून मिळून सहा हजार रुपयाची रक्कम अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस साडेचार वाजता प्रदान करण्यात येणार आहे. त्या महाराष्ट्रातील पाच लाख पन्नास हजार महिला बचत गटांना आठशे पंचवीस कोटी रुपयांचा फिरता निधी. ही रक्कम भारत सरकारने राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानांतर्गत जाईल. या व्यतिरिक्त निधी हा बचत गटाअंतर्गत फिरत्या तत्वावर कर्ज द्यायला प्रोत्साहन देण्यासाठी दिले जाणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण पातळीवर महिलांच्या नेतृत्वाखालील सूक्ष्म उद्योगांना प्रोत्साहन मिळेल आणि गरीब कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न वाढेल असाही यामागचा उद्देश आहे. प्रधानमंत्री महाराष्ट्रातील एक कोटी आयुष्यमान भारत जे कार्ड आहेत यांचा वितरणाचा शुभारंभ करतील. सरकारच्या कल्याणकारी योजना कानाकोपऱ्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचून शंभर टक्के पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्याचे पंतप्रधानांचे स्वप्न करण्या पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे होत आहे. आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री महाराष्ट्रातील ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांना मोदी आवास घरकुल योजनेचा शुभारंभ करतील. त्याचबरोबर आर्थिक वर्षातील तेवीस चोवीस ते आर्थिक वर्षातील पंचवीस सव्वीस या दरम्यान सुमारे दहा लाख घरे बांधण्याची या योजनेची संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनेच्या अंतर्गत दोन पॉईंट पाच म्हणजेच अडीच लाख लाभार्थ्यांना तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा पहिला हप्ता हस्तांतरित करतील. प्रधानमंत्री महा मराठवाड्यातील विदर्भ परिसरातील लाभ देणाऱ्या अनेक सिंचन प्रकल्पांचे लोकार्पण करतील. हे प्रकल्प प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीरा बळीराजा जलसंजीवनी योजना दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून पूर्ण करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील तेराशे कोटी रुपयेहून अधिक खर्चांचा अनेक रेल्वे प्रकल्पांचे उद्घाटनही करतील. याचनंतर वर्धा कळंब ब्रॉडगेज रेल्वे मार्ग, त्याचनंतर आष्टी अमळनेर ब्रॉ ब्रॉडगेज मार्ग अशा विविध साऱ्या रेल्वे मार्गांचे लोकार्पण आज होणार आहे. त्याचनंतर महाराष्ट्रातील रस्ते क्षेत्राला बळकटीकरण देण्यासाठी अनेक प्रकल्पांचे लोकार्पण करतील. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग नऊशे तीस वरोरा वणी विभागांचे चौपदरीकरण, सालई खुर्द तिरोडा यांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्यांचा श्रेणी सुधारणा प्रकल्पांचा समावेश यामध्ये आहे. या प्रकल्पामुळे दळणवळण सुधारेल, प्रवासांचा वेळ कमी होईल आणि प्रदेशातील सामाजिक आर्थिक विकासाला चालना मिळेल. पंतप्रधान यवतमाळ शहरातील पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्यांचे अनावरणही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करतील. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोवर धन्यवाद.